आज आपण सर्वजण ज्यांच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून उपस्थित झालो आणि मी सतत सांगत असतो, या तेलंगशी आणि तेलंगशी पंचक्रोशीतील लोकांनी ज्यांनी आप्पावर मनापासून प्रेम केलं असे आमचे वडील कैलासवासी सुभाष आप्पा जायभाय यांच्या या ठिकाणी पुण्यतिथीच्या निमित्त उपस्थित झालो आहोत. तसेच त्या त्या अनुषंगाने मी आज त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि खऱ्या अर्थानं आप्पाच्या राजकीय आणि सामाजिक कार्याचा उल्लेख करत असताना थोडा प्रोटोकॉलचा मागं पुढं झालंय, कारण एवढे मोठे वक्ते बोलत असताना एका सामान्य वक्त्याने बोलणं उचित नाही. परंतु आज मी गेले दोन वर्षापासून पाहतोय, जेव्हा जेव्हा आप्पाची निमंत्रण पत्रिका या सामान्य माणसापर्यंत निमंत्रण घेऊन जातो तेव्हा काही लोकांची भावना असते की आप्पाच्या कुटुंबातला सदस्य कोणीतरी तुम्ही मत व्यक्त करत जा, आप्पा एवढे धाडसी होते, तुम्ही पुढे येत चला, अशी भावना सर्वसामान्य लोक व्यक्त करत होते. आणि त्या अनुषंगाने मी ही माहिती आमच्या आईच्या कानावर घातली. आईने सांगितलं, तुम्ही चौघं बसा आणि एक जण थोडंसं मनोगत व्यक्त करा, लोकांची भावना आई कसे सांगितलं. आईने आदेश दिला आणि माझ्या तिन्ही भावंडांनी मला सूचना केली की संदीप, तू दोन शब्द बोल आप्पांच्या विषयावर. त्या अनुषंगाने सांगत असताना खऱ्या अर्थानं आप्पाच्या राजकीय आयुष्याला आणि सामाजिक कार्याला दोन हजार सात नंतर झपाट्याने सुरुवात झाली. आप्पा जिल्हा परिषदेचे सदस्य होते. त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद सदस्य झाले, मार्केट समितीचे संचालक झाले, खरेदी विक्री संघावर जिल्ह्यामध्ये काम केलं, जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये काम करत असले, आप्पा काम करत असले तरी खऱ्या अर्थानं अशी म्हण आहे ना की अशी म्हण आहे, झाड उडे आकाशी चित्त तिचं पिल्लापाशी, त्याप्रमाणे आप्पा जरी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये राजकारण समाजकारण करत असले तरी त्यांचं लक्ष नेहमी तेलंगशी आणि तेलंगशी पंचक्रोशीतील आणि गावावर होतं, इथल्या सामान्य माणसावर होतं. त्या अनुषंगाने आप्पाने कामाला सुरुवात केली. खऱ्या अर्थानं आप्पाच्या कारकिर्दीमध्ये महाराज मी इथं आवर्जून सांगेल, आप इथं आरोग्याच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. आप्पाच्या माध्यमातून भव्य आणि दिव्य जिल्ह्यामध्ये एवढ्या छोट्या ग्रामीण भागामध्ये इमारत नाही अशी इमारत आप्पाच्या माध्यमातून निर्माण झाली. शाळेच्या या ठिकाणी शैक्षणिक आपण खऱ्या अर्थानं आरोग्यावर भर देत असताना शैक्षणिक सुधारणाही झाली पाहिजे. आमच्या शाळेला खऱ्या अर्थानं खोल्या नव्हत्या, बसण्यासाठी विद्यार्थ्यांची या ठिकाणी बिकट परिस्थिती होती. अशा परिस्थितीमध्ये आपणच्या माध्यमातून पहिली ते सातवी पर्यंतच्या सुसज्ज अशा खोल्यांचं उभारणं या तेलंगशी गावामध्ये झालं. खऱ्या अर्थानं शाळा आरोग्य झालं. आता हा युवक कुठंतरी योग्य मार्गाला लागला पाहिजे. त्या अनुषंगाने आप्पांच्या माध्यमातून या गावकऱ्यांनी आप्पांना साथ दिली आणि पाच सात वर्षामध्ये महाराज इथं मी आवर्जून उल्लेख करल की आप्पांनी पाच ते सात वर्षामध्ये गोवा आणि गुटख्याची पुडी आणि तंबाखूची पुडी असं कुठलंही कृत्य करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आणि आमचं गाव पाच वर्षे व्यसनमुक्ती म्हणून घोषित झालं. अशा पद्धतीचं काम खऱ्या अर्थानं आप्पाच्या माध्यमातून झालं. आता सर्व काही ठीक होतं, सगळीकडे सुरळीत चाललेलं होतं. खऱ्या अर्थानं आपण विकास आणि विकासासाठी या ठिकाणी या गावच्या विकासासाठी आप्पा ध्येय वेडे झाले होते. आप्पांनी हा विकास करत असताना खऱ्या अर्थानं तालुका तालुक्यामधलं कुठलंही ज्या काम असलं तर तेलंगीकडे कसं खेचून आणायची याची कला आप्पाकडे आवडत होती. त्या अनुषंगाने आप्पाने गावचा आता सर्व भागामध्ये विकास होत असताना गावाला रस्त्याची या ठिकाणी खूप मोठी अडचण होती. महाराज आमच्या तेलंगशी मधून साधारणतः पाच सहा वस्त्या असतात की दोन दोन किलोमीटरच्या वस्त्या आहेत, जायला रस्ता नव्हता. लहान लहान मुलं येताना चिखलामध्ये पडायचे, बैलगाडी चालत नव्हती. परंतु आप्पाने तेच ठाणलं आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक वस्तीला सुसज्ज असा खडीकरणाचा आणि मजबूत रस्ता देण्याचं काम आप्पाच्या माध्यमातून झालं. आता रस्ते झाले पण माझा शेतकरी हवालदिल झालाय. या डोंगर पायथ्याशी असणारी गावं अनेक आहेत, त्या गावामध्ये खऱ्या अर्थानं पाण्याची सोर्स निर्माण नाहीये. त्या डोंगरावरचं पाणी खळखळ जात आहे आणि खाली कुठंतरी लोकांचं भलं होतंय, आपल्या लोकांचंही भलं झालं पाहिजे. त्या अनुषंगाने आपण राम शिंदे साहेब जलसंधारण मंत्री असताना एक मनामध्ये ठरवलं की आता जलक्रांती घडवली पाहिजे आणि या तेलंगी आणि परिसरातील गावामध्ये जेवढ्या नद्या असतील सांगताना अतिशय अभिमान वाटतो. महाराज प्रत्येक नदीवर या बंधाऱ्याचं पाणी पुढच्या बंधाऱ्यावर जाईल अशी बंधाऱ्याची साखळी निर्माण केली. आमच्या इथं पांढरेवाडीचा तलाव निर्माण केला, त्याच्यामधून खूप मोठी जलक्रांती या तेलंगीकरांनी पाहिली. आता खऱ्या अर्थानं आता सगळं सुरळीत चाललं होतं. आपण विकासाचं भराडीने पुढे विकास करत होते. दोन हजार एकोणीस ला खऱ्या अर्थानं आप्पाच्या जीवनामध्ये ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलं आणि एक पराभव झाला. पण पराभवाने खचून जातील ते आप्पा कसे, पुन्हा आप्पा मोठ्या ताकदीनं उभा राहिले, धाडसानं उभा राहिले आणि या मायबाप जनतेनं सहा महिन्याच्या कालावधीनंतर विकास सेवा संस्थेच्या माध्यमातून आप्पाच्या या ठिकाणी आप्पाचा भरघोस मताने विजय झाला. जामखेड तालुक्यामध्ये त्या विजयाची चर्चा झाली. जामखेड तालुक्यामध्ये चर्चा होत असताना आता सर्वसामान्य माणसं म्हणत होती, आता हा सर्वसामान्याचा आवाज बुलंद होणार आहे, या माणसाकडे आता खूप मोठी जबाबदारी येणार आहे. आणि ही वस्तुस्थिती तशीच होती. खऱ्या अर्थानं दादा आले दादा इथं आमच्या समोर आहे. दोन हजार बावीस ला एक प्रसंग आला. आप्पा खऱ्या अर्थानं कोरोनाची महामारी आली हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कोरोनाच्या महामारीमध्ये आपण पहिल्याच या ठिकाणी कोरोनामध्ये आपण कोरोना झाला आणि तब्बल एकतीस दिवसांची झुंज आपण हॉस्पिटलमध्ये काढली, परंतु कोरोनावरही मात केली. खऱ्या अर्थानं कोरोनामध्ये माणसं मरत होती, पण या डाण्या वाघानं कोरोनावर मात केली. आणि इथं गहिवरून येतंय सांगताना मला आप्पा कोरोनातून बाहेर आले, एकतीस दिवसाच्या संघर्षानंतर आले. या मायबाप गावातील ग्रामस्थांनी दोन किलोमीटर माझ्या बापाची मिरवणूक खऱ्या अर्थानं पुष्पवृष्टी करून केली. हे ऋण आम्ही कधी विसरू शकत नाही. आप्पा खऱ्या अर्थानं आप्पांचं इथं आले, दोन वर्षे पुन्हा एकदा कामाला लागले, तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय झाले आणि जिल्हा परिषदेचं आरक्षण सुटलं होतं. शिंदे साहेब या ठिकाणी झांसीला येणार होते, पण त्याच्या अगोदर आमचे अजयदादा काशीद यांचे वडील विष्णू आबा काशीद यांच्या कुस्तीच्या निमित्तानं आप्पा उपस्थित होते, पण आप्पाची तब्येत ठीक नव्हती. पण खऱ्या अर्थानं आप्पाचा आणि भाऊंचं या ठिकाणी मैत्रीचं प्रेम, त्यामुळे आप्पांनी कुस्तीत शेवटपर्यंत थांबण्याचा निर्णय घेतला. आम्ही विचार करत होतो आप्पांचं एवढं दुखतंय, आजारी, पण कुस्तीमध्ये आप्पा थांबतायत ते पटत नव्हतं. पण कुस्तीप्रेमी असल्या कारणानं आप्पांनी खऱ्या अर्थानं तिथंही या ठिकाणी शेवटपर्यंत थांबले. साहेबांचा मेसेज आला होता, आता जिल्हा परिषदेचं आरक्षण सुटलंय. खऱ्या अर्थानं आरक्षण सुटल्याच्या नंतर चर्चा झाली होती, आता आप्पाचं आप्पाचं तिकीट फायनल झालं होतं, तसा मेसेजही आला होता. ही बातमी आमच्या कार्यकर्त्यामध्ये समजली. आप्पांनी सांगितलं घाई करू नका, आपण प्रत्येक जनसामान्य माणसामध्ये जाऊ, चर्चा करू आणि त्याच्यानंतर निर्णय घेऊ. ही बातमी खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यामध्ये समजली होती. उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. सर्वजण या ठिकाणी आता आप्पाला मोठ्या पदावर पाठवायचंय, आप्पा आपले आप्पा मोठे होणार हे आशा लावून बसलेले होते. आप्पांनाही वाटत होतं आता मी पुन्हा जिल्हा परिषद सदस्य झालो तर माझ्या गावचा विकास करण, परिसराचा विकास करण, हे स्वप्न घेऊन आप्पा चालले होते. पण काय माहित नियतीच्या मनात वेगळा डाव होता. खऱ्या अर्थानं आप्पा आजारी पडले. आप्पांना आम्ही कुस्ती संपल्याच्या नंतर इथं गावाकडं आलो. थोडासा प्रसंग सांगतो, वेळ होत चाललाय, पण प्रसंग सांगणं उचित आहे. आज दोन वर्षे बोलण्याची हिंमत करत नव्हतो, पण या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सर्वांच्या पाठिंबाने सांगितलं की बोलावंच लागेल म्हणून इथं बोलतोय. आप्पा गावाकडं आले आणि आमच्या जीवनातला खऱ्या अर्थानं तो क्षण मी कधी विसरू शकत नाही. आमचा बाप आमच्या सोबत बाहेर जात असताना कधीही एकत्रितपणे आमच्या सोबत आप्पा जेवले नाही, पण आम्ही चारही भावांना घेऊन हॉलमध्ये जेवण केलं आणि आप्पा कधीही कोणालाही खोटं बोलले नाही. आणि जरी बोलले असते, राजकारणामध्ये एखादा शब्द मागे पुढे झाला असेल तरी माझ्या आईला मात्र आप्पा आयुष्यात कधीच खोटं बोलले नाही. पण त्या दिवशी आप्पा माझ्या आईलाही खोटं बोलले.
जाताना सांगितलं, माझी आई पाठीमागं लागली हॉस्पिटलमध्ये जाताना, अरे मला आप्पा सोबत येऊ द्या, मला आप्पा सोबत यायचंय. आप्पा म्हटले एक तासामध्ये मी वापस येतोय आणि हेच एक तासामध्ये येण्याचं खोटं आप्पा बोलले. आजही माझी आई ते एक तासाची वाट पाहतीये. आमच्या गावात, आमच्या घरातील आमचे लहान लहान मुलं हे एक तासाची वाट पाहत आहेत, आमचं कुटुंब एक तासाची वाट पाहते, हा गाव एक तासाचा वाट पाहतोय, परंतु ते एक तास अजून आप्पा कसा झाला नाही ही भावना त्या ठिकाणी व्यक्त करावी वाटते. खऱ्या अर्थानं आप्पा निघून गेले. आप्पा गेल्याच्या नंतर जामखेडमध्ये जामखेडमध्ये आपण हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. एक रात्रीचा एक रात्र गेली. आप्पाची परिस्थिती बिकट होत चालली होती. आम्ही सकाळी पाटण नगरला गेलो. नगरमध्ये आप्पांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. बघता बघता ही बातमी सर्व जामखेड तालुक्यामध्ये पसरली. सर्वसामान्य माणसं म्हणत होती, अरे काल तर मी आप्पांना बोललोय, काल माझ्याशी आप्पा बोलले, त्यांचे सहकारी म्हणत होते आप्पा आमच्यासोबत आप्पा बोलले, असं होऊ शकत नाही, हे काहीतरी राजकीय षडयंत्र आहे. पण ते खरं होतं, ती बातमी खरी होती. आप्पा सिरियस झाले होते. नगरला आप्पा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं. आप्पाला नगरमध्ये ऍडमिट केल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं मला अजूनही तो दिवस आठवतोय. तीन तारखेला कुस्त्या झाल्या आणि चार तारखेला आम्ही नगरला पोहोचलो. चार तारखेला संध्याकाळी राम शिंदे साहेबांचा कॉल आला आणि सांगितलं, संदीप अरे काल मी माझ्या शेजारी आप्पा असं कसं झालं, हे खरंय का? म्हटलं साहेब, नियतीने नक्कीच ती वेळ आणली, आप्पा खूप सिरियस आहेत. डॉक्टरांना लगेच फोन दे म्हटले. फोन दिला आणि डॉक्टरांना सांगितलं, माझा जीवा भावाचा माणूस आहे, त्या माणसासाठी वाटेल ते करा, पण त्या माणसाला वाचवा. पण शेवटी परमेश्वराची लीला असते, परमेश्वराच्या पुढं कोणाचंही काही चालत नाही. आणि ती काळ रात्र उजळली. पाच तारखेचा तो शुक्रवार काळा दिवस उजळला आणि खऱ्या अर्थानं आप्पा आपल्या सर्वांना सोडून, या मायबाप जनतेला सोडून, आप्पाने उराशी घेतलेले स्वप्न सोडून तुमच्या आमच्यातून निघून गेला. सर्व या ठिकाणी तालुक्यामध्ये चर्चा होती. सगळ्या तालुक्यामध्ये एकच होतं, डाण्या वाघ गेला, कोणी म्हणायचं तालुक्याचा डाण्या वाघ गेला, कोणी म्हणायचं या गावचा डाण्या वाघ गेला. आप्पाच्या राजकीय जीवनामध्ये खऱ्या अर्थानं राजकारण म्हटलं की विरोधक असतातच. खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये विरोधक असतात, पण विरोधकही घरावरून गेले होते. हा माणूस टिकायला पाहिजे होता. समोरासमोर विरोध करणारा माणूस आहे, पण नियतीने चांगला माणूस आहे, हा टिकला पाहिजे होता, अशी भावना प्रत्येक विरोधी माणूसही करत होता. आमच्या गावातील विरोधी माणूसही घाबरला होता. आणि हे असताना खऱ्या अर्थानं अजून एक या ठिकाणी मोठी गोष्ट घडत होती. सर्व तालुक्याला माहित होतं, जिल्ह्याला माहित होतं आप्पा आपल्यामध्ये नाही आहे. परंतु ज्या आईने आप्पांच्या संघर्षाच्या काळामध्ये आप्पांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, अतिशय जीवापाड आप्पाला जपलं, तर हाताच्या फोडाप्रमाणे जपलं. त्या आईला मात्र कोणाची हिंमत होत नव्हती सांगायला की आप्पा आपल्यामध्ये नाही, कोण पुढे जाणार, कोण त्या मातेसोबत बोलणार, ह्या विचाराने लोक पाठीमागं थांबत होते. पण खऱ्या अर्थानं आप्पाचं गेलेलं आईला, आमच्या आईला सहा तारखेला सम समजलं आणि त्या मातेचा आक्रोश पाहून सर्वसामान्य माणसानं या तेलंगशीकरानं या तेलंगशीमध्ये एकच आक्रोश केला. पाहता पाहता येतं लोक सांगतात, आता जर ह्या सर्वसामान्य माणसाचं एवढं दुःख असेल, सर्वसामान्य माणसाला एवढं दुःख असेल, तर आम्ही कुटुंब म्हणून आमचं दुःख सांगित न सांगितलेलंच बरं, आमच्या आईचं दुःख न सांगितलेलंच बरं. खऱ्या अर्थानं दिवसामागून दिवस गेले, महिने सरत गेले, परंतु त्यानंतर समजायला लागलं आप्पा गेले. त्यानंतर आप्पाने अनेक लोक म्हणतात एखाद्याचा बाप गेल्याच्या नंतर एखाद्याच्या पाठीमागे वारसाला लाखो कोटी करोडो रुपयाची स्थिती कमवून जातो, पण खऱ्या अर्थानं आमच्या बापाने जर आमच्यासाठी खरी आणि बहुमोल संपत्ती कमवली असेल तर ही पुढं बसलेली मायबाप जनता आमच्यासाठी कमवून गेली. आणि त्या मायबाप जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं, खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठबळानं आणि त्यांच्या आशीर्वादानं आम्ही पुन्हा उभा राहण्याचं या ठिकाणी सुरू केलं. लोक सांगत होते, बाळांनो तुम्हाला काय काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. अहो महाराज, एवढंच नाही तर अगदी फाटक्या झोळीपासून ती विधान परिषदेच्या सभापतीपर्यंत आम्हाला विचारणा होत होती. तालुक्यामध्ये कुठल्याही पक्षाचा असेल, कुठलाही नेता असेल, तर तो कधीही आम्हाला या ठिकाणी कमी भासू दिला नाही. या सामान्य माणसाची झोळी तर एवढी मोठी होती की आज मी आवर्जून उल्लेख करेन की पिलू प्रताप नारायण निवृत्ती झाले पोलीसवाला नावाने त्यांना सर्वजण गाव ओळखीत आमचं. महाराज आमच्याकडून तरी चुकत असेल एखाद्या जयसंघाचे तो माणूस रोज घरी येतो, त्या फोटो करत पाहतो, दर्शन घेतो आणि आप्पाची व्यथा बोलून बसतो. ही वस्तू त्या डोळ्याने पाहतो, आप्पा का मला सोडून गेला, का मला अशी करून गेला, अशा पद्धतीचे आप्पांना ते त्या भिंतीवरील फोटोला पाहून बोलतात. ही भावना सामान्य माणसाची होती. खऱ्या अर्थानं या सामान्य माणसाची भावना लक्षात घेऊन त्या माणसाच्या प्रेमापोटी पुन्हा उभा राहण्याचं ठरवलं. आणि खऱ्या अर्थानं जाता जाता मी वेळेचं बंधन आहे, या ठिकाणी लोकही खूप मोठे जमलेले आहेत, आमचे राजकीय सगळेच लोक जमले, जास्त वेळ घेणार नाही, पण जाता जाता एवढं निश्चित सांगन, आपण जी स्वप्न सर्वसामान्य माणसासाठी पाहिली होती, आपण जी स्वप्न या तेलंगशी गावासाठी पंचक्रोशीसाठी पाहिली होती, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही चारही भावंड जीवाचं रान आणि रक्ताचं पाणी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हीच भावना या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.